ई-पीक पाहणी नोंदीपासून वंचित शेतकऱ्यांना 15 जानेवारीपर्यंत अर्ज करण्याची मुदत. प्रांत अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली चार सदस्य समिती स्थापन, आमदार विक्रम पाचपुते यांच्या पाठपुराव्याला यश.
संपूर्ण वर्ष हंगाम 2025ची ई पीक पाहणी नोंदणी ही 79.06 इतकी झालेली आहे. म्हणजे याच्यामध्ये सरकारच मान्य करतं की 21% लोकांची ई पीक पाहणी झाली नाही आहे. माझ्या अध्यक्ष महोदय, आपल्यामार्फत सरकारला ही विनंती आहे, ही ई पीक पाहणीची जी अट नाफेडमध्ये आणि ह्या खरेदीमध्ये टाकलेली आहे, जर ही अट काढावी आणि ही अट जर काढता येत नसेल तर त्याच्यासाठी आपल्याला फिजिकल व्हेरिफिकेशन काय करता येईल का? जर हे केलं तर अनेक शेतकऱ्यांचा अध्यक्ष महोदय फायदा होईल.
3 वेळा मुदतवाढ देऊनही ई पीक पाहणीचे काही शेतकरी त्या ठिकाणी ई पीक पाहणी आपली नोंदवू शकले नाही. आता ते सॉफ्टवेअर पुन्हा ओपन करता येत नाही, पण काही शेतकरी हे जे सुटलेले आहेत याकरता आपली मागणी विचारात घेऊन ज्यांच्या सातबारा उतारावर ई पीक पाहणी आली नाही त्याकरता प्रांताच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार, गट विकास अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी या चौघांकडे जे शेतकरी सुटले आहेत त्यांचे अर्ज येतील. 15 जानेवारीपर्यंत आपण वेळ देऊ. समिती आपला रिपोर्ट तयार करेल, तो जिल्हाधिकाऱ्याला देईल. जिल्हाधिकारी हा रिपोर्ट पणनला पाठवेल. पणनवरनं हा रिपोर्ट केंद्र सरकारलाही पाठवावा लागेल, कारण केंद्र सरकार जी खरेदी स्वीकारते ते ई पीक पाहणीवर स्वीकारतं आणि त्यामुळं एक खिडकी आपण ओपन करतो आहे ती म्हणजे ऑफलाईन पद्धतीने, आणि त्यामुळं 15 जानेवारीपर्यंत आपण या समितीला फिजिकली व्हेरिफिकेशन करण्याचा, आलेल्या संपूर्ण शेतकऱ्याच्या मागणीवर विचार करण्याचा आणि किती शेतकरी यावर या ठिकाणी या ई पीक पाहणीच्या तक्रारी करतील त्या सर्व तक्रारीवर ही समिती विचार करेल.